पिरनवाडी गावातील मराठी, कन्नड व उर्दू शाळा यासह सांस्कृतिक उपक्रमासाठी एकूण 7 एकर जमीन मंजूर करावी अशी मागणी ग्रामस्थांनी आज सोमवारी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनद्वारे करण्यात आली. या संदर्भात सर्वे क्रमांक 21 मधील 22 एकर क्षेत्रातील 5 एकर शाळेसाठी आणि 2 एकर सांस्कृतिक उपक्रमासाठी जागा उपलब्ध करावी अशी मागणी निवेदनात नमूद करण्यात आली आहे. सध्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या झपाट्याने वाढत असून आवश्यक पायाभूत सुविधांची कमतरता भासत आहे. तर दुसरीकडे गावात कोणतेही सार्वजनिक सांस्कृतिक उपक्रम आयोजित करण्यासाठी स्वतंत्र जागा उपलब्ध नसल्याने अनेक अडचणी निर्माण होत आहेत. या मागणीला प्रशासनाने सकारात्मक प्रतिसाद दिला नाही तर रास्ता रोको आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा शिवसेना तालुका प्रमुख सचिन गोरले व महिला मंडळाच्या वतीनं देण्यात आला.
आज रोजी आम्ही पिरनवाडी ग्रामस्थ आणि सर्व समाजाचे पंच, हिरियर हे सगळे मिळून आम्ही आज इथं DC ऑफिसमध्ये मनवी द्यायला आलो आहे, निवेदन द्यायला आलो आहे की आमच्या गावठाणमध्ये 22 एकर गावठाण होतं आमचं, त्याच्यामधलं कमीत कमी अतिक्रमण करून सगळं गांधी भवन हे ते बांधून गावच्यासाठी कुठलीही जमीन आमच्यासाठी उरलेली नाही आहे. आम्ही 5 एकर आमच्या शाळा कन्नड, मराठी आणि उर्दू या 3 शाळेसाठी आम्ही 5 एकर आणि 2 एकर ही समुदाय भवनसाठी असं आम्ही 7 एकरची मागणी करण्यासाठी आलेलो आहे. शाळेचं काय झालं, दुरवस्था झालेली आहे, सगळ्या शाळा बंद पडण्यात येत आहेत आणि मेन म्हणजे जागा कमी पडत आहेत. मुलं वाढत आहेत, विद्यार्थी वाढत आहेत, पण जागा कमी पडत आहे आणि हायवे लगत असल्यामुळं हायवेचं स्टेशन होत आहे, त्यामुळे हायवे लगत असल्यामुळे ॲक्सिडेंट होत आहेत. मुलं शाळेला जाताना किंवा पालक सोडताना मोटरसायकलचा ॲक्सिडेंट होत आहेत, असे भरपूर घटना घडलेल्या आहेत, पोलीस स्टेशनला नोंद आहेत. त्यामुळं आम्ही एवढंच म्हणतो की आमची जी स्वतः आमच्या गावची जी जागा आहे त्याच्यामध्ये आम्हाला 7 एकर यांनी आम्हाला करून द्यावी आणि त्याच्यामध्ये शाळा आणि कॉलेज, शाळा, उर्दू शाळा, कन्नड शाळा आणि मराठी शाळा या 3 शाळेसाठी, हायस्कूलसाठी आणि दवाखाना ह्या ज्या आमच्या सुविधा आहेत या मागणीसाठी आम्ही इथं आलेलो आहेत. आमचे बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात महिला वर्ग आलेला आहे, पंच समुदाय आलेला आहे, सगळ्या समाजाचे पंच आलेले आहेत, सगळ्या समाजाचं पब्लिक आलेलं आहे, ग्रामस्थ आलेले आहेत. त्या हिशोबाने आम्ही इथं निवेदन देण्यासाठी आलेलो आहे आणि ते निवेदन आमचं स्वीकारून आम्ही तहसीलदारला, पालकमंत्र्यांना आणि मिनिस्टरना, MLAना सगळ्यांना आम्ही निवेदन देणार आहे. आणि जर आमच्या निवेदनाचा विचार करण्यात आलेला नसेल, करण्यात येणार नाही तर आम्ही उग्र आंदोलन करून रास्ता रोको करणार आणि आम्ही तिथं आमच्या हक्काच्या गावठांसाठी आम्ही तिथं रस्त्यावर बसणार, एवढं आम्ही आता नमूद केलेलं आहे.
शाळा, कन्नड शाळा, उर्दू शाळा ह्या तिन्ही शाळा आहेत, पण त्या प्रॉब्लेम काय आलेला आहे की शाळा जागा अपुरी पडायला लागले आणि त्यामध्ये त्यांना खेळायला ग्राउंड नाही आहे, ग्राउंडमध्ये पूर्ण पाणी भरायला लागले आणि रोड असल्या कारणाने मुलांना त्रास व्हायला लागलाय की गाड्या येतात जातात, हॉर्न वाजतात किंवा शाळेच्या मुलांना हा परिणाम व्हायला लागलाय. त्यासाठी आम्ही पिरनवाडी गावातील सर्व ग्रामस्थ आणि आदर्श महिला मंडळाच्या वतीने इथं निवेदन देण्यासाठी आलेलो आहे की गावामध्ये जी शासकीय आंबाबाग आहे त्या आंबाबागेमध्ये आम्हाला 5 एकर जागा आणि विथ गावांच्यासाठी 2 एकर जागा अशी आम्हाला सँक्शन करून द्यावी, यासाठी आम्ही इथं आलेलो आहे आणि हे सँक्शन करावी अशी मी डीसींना विनंती करते.
ग्रामस्थांच्या या संयुक्त मागणीला लवकरात लवकर मंजुरी द्यावी अशी एकमुखी मागणी होत आहे. निवेदन सादर करतेवेळी पिरनवाडी येथील महिला मंडळ, ग्रामस्थ व युवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.